रामकृष्ण हरी. आषाढी एकादशी निमित्तानं रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेड, संगमनेर या कंपनीच्या माध्यमानं तसेच कंपनीचे CMD mister Madhukarji Jadhav यांच्या विचारांच्या प्रेरणेनं, मानवी सेवा हीच ईश्वर सेवा या विचारांच्या प्रेरणेने खानदेश शिरपूर शहरातून बाळदे जाणाऱ्या भाविकांना क्रांतीनगर चौकात तसेच निमझरी विठू माऊलीच्या दर्शनासाठी जाणाऱ्या भाविकांना बस स्टँड परिसरात फराळाचे व केळी वाटप करण्यात आले. शिरपूर शहरातील कॉटेज हॉस्पिटल भाविकांना फराळ वाटप करण्यासाठी खानदेशचे डायमंड काशीनाथ बंजारा, गुलाबराव पाटील, दिनेश माळी, किसन पावरा, प्रवीण माळी, विनोद गवडे, मनोज फुलपगारे, विजय पावरा, अर्जुन फुलपगारे, चंद्रकांत बोरसे, अरुण ढिवरे, वाडिले सर, राजपूत, सिद्धार्थ बेडसे तसेच रियांशचे सर्व लीडर व त्याचबरोबर माता भगिनी यांचे पण अनमोल सहकार्य लाभले. अशीच सद्बुद्धी आम्हाला विठू माऊली कायम देवो असा विठू माऊली चरणी प्रार्थना करतो आणि हर हर रियांश, घर घर रियांश पोहोचवण्याची आम्हाला शक्ती देवो.
रामकृष्ण हरी. मित्रांनो, आज आषाढी एकादशी निमित्ताने आपल्या रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या माध्यमाने गेल्या 5 वर्षापासून ही परंपरा चालू आहे. आपल्या कंपनीचे भाग्यविधाता माननीय मिस्टर मधुकरजी जाधव सर यांच्या परंपरेनुसार आपण रियांच्या माध्यमाने आषाढी एकादशी निमित्ताने लोकांना फराळाचं वाटप करत असतो. तसेच सकाळी आम्ही कॉटेज हॉस्पिटल दवाखान्यापासून सुरुवात केली, नंतर क्रांती चौकात गेलो, आता बसस्टँड एरिया बस स्टँडमध्ये सुद्धा हाच कार्यक्रम चालू आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने रियांची परंपरा आम्ही कायम टिकवणार, अशी आमच्या रियांची ही चालत आलेली परंपरा आहे आणि पुढे अशीच चालू राहणार. आणि त्याचं पुढचं दोन शब्द आमचे काशीनाथी बंजारा सर.
गो बोला.
नमस्कार, मी दिनेश माडी, खानदेश टीममधून बोलतोय. आज आषाढी एकादशी आहे मित्रांनो आणि आज आमचे भाग्यविधाते मिस्टर मधुकरजी जाधव सरांच्या संकल्पनेमुळे आज आम्ही पूर्ण भारतामध्ये हे फराळ वाटपाचा कार्यक्रम चालू आहे मित्रांनो आणि तसंच आमच्या शिरपूरमध्ये सुद्धा चालू आहे. आज आम्ही फराळ वाटप केली. पहिल्यांदा साहेबांनी सांगितलं की हॉस्पिटलमध्ये केलं, त्यानंतर एक क्रांती चौकामध्ये केलं आणि त्यानंतर आता बसस्टँडमध्ये करतोय मित्रांनो. जेणेकरून आज जे भाविक भक्त आहेत त्यांना आज पायीचे जातात देव करायला किंवा पंढरपुरीची यात्रेला जातात, त्यांना फराळ वाटप आणि फळ वाटप आम्ही करतोय मित्रांनो. आणि खास करून एवढा आनंद वाटतो की लोकांना आज फराळ वाटप करतो आपण. आणि विषय महत्त्वाचा एकच येतो की आमची जी संकल्पना आहे मिस्टर मधुकरजी जाधव सरांच्या माध्यमाने आहे आणि आज त्यांच्याच माध्यमाने पूर्ण भारतामध्ये आज खूप चांगल्या पद्धतीने आज अन्न वाटपाचा कार्यक्रम होतोय, फळ वाटपाचा कार्यक्रम होतोय मित्रांनो.
सर्व घेणार आहे. लोकांना बी घ्या ना, ते लोक बी घ्या.
आणि खास करून एकच विषय महत्त्वाचा आहे की आज खरोखर मनाला आनंद वाटतो की हे आज आपण अन्न वाटपाचा कार्यक्रम करतोय. आज बरेच लोक असे आहेत की देव करायला जातात आणि त्यांना रस्त्यावर काहीही भेटत नाही. त्या हिशोबाने आपण मधुकरजी जाधव सरांच्या सानिध्यामध्ये राहून त्यांच्या आशीर्वादाने, त्यांच्या कृपेने आज आम्ही सर्वेचे सर्व रियांश परिवार सर्व हे वाटप करत आहोत मित्रांनो. खरंच खूप खूप धन्यवाद, धन्यवाद, thank you.
मित्रांनो, रामकृष्ण हरी. मी काशीनाथ बंजारा आज शिरपूरहून बोलतोय आणि शिरपूरमध्ये आमची रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे सगळे वॉरियर आज आहेत. मित्रांनो, दरवर्षाप्रमाणे आज सुद्धा आषाढी एकादशीच्या निमित्ताने आम्ही सगळे आज रियांशचे आज वॉरियर आज आम्ही सकाळपासून आज फराळ वाटप चालू आहे मित्रांनो. आणि आषाढी एकादशी महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते, तर त्यानिमित्ताने आमचे CMD sir mister Madhukarji Jadhav सरांचा मार्गदर्शनाने मित्रांनो दरवर्षी हा कार्यक्रम आम्ही राबवत असतो. आणि हे कार्यक्रम राबवत असताना एक मनामध्ये एक आनंद, एक उत्साह निर्माण होतो मित्रांनो. आणि ही परंपरा अशी चालावी असं आमचे CMD sir, आमचे कंपनीचे सगळे डिस्ट्रीब्युटर जे पण आहेत ते सगळ्यांना मी हेच सांगेल की दरवर्षी तुम्ही प्रत्येक ठिकाणी हे कार्यक्रम राबवण्याचा प्रयत्न करावा. मित्रांनो, ह्या माध्यमानं आपण गोरगरिबांचं किंवा काही जे आश्रमशाळा असतात, मूकबधीर शाळा असतात, या माध्यमाने कमीत कमी अन्नदान तरी होतो मित्रांनो. आणि एक समाजाला खूप मोठ्या प्रमाणामध्ये मेसेज जातो. हे जर सगळं पाहिलं आणि समाजाने हे सगळं काहीतरी उद्देश सगळ्या हे स्वतः घेतलं तर हे मोठ्या प्रमाणात हा कार्यक्रम राबवला जाईल मित्रांनो. तर ओके, thank you.